मित्रांनो, भारत स्वतंत्र होऊन आता 77 वर्ष पूर्ण झालेले मित्रांनो, 77 वर्ष. पण मित्रांनो, फायनान्शियली आझादी आपल्याला भेटली आहे का? फायनान्शियली इंडिपेंडन्स आपल्याला मिळाली आहे का? नक्कीच नाही मिळाली मित्रांनो. मित्रांनो, फायनान्शियली इंडिपेंडन्स मिळणं खूप महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, खूप महत्वाची गोष्ट आहे. आपल्याला कधी पण कुठलं संकट येईल फायनान्शियली आपण काही सांगू शकत नाही मित्रांनो. आणि त्या संकटाला सामोरं जाण्यासाठी मित्रांनो आपण फायनान्शियली भक्कम असणं खूप जरुरीचं आहे. त्यासाठीच मित्रांनो एक तुम्हाला एक चांगली गोष्ट मी सांगतो मित्रांनो. मित्रांनो, स्वप्न ते असतात जे आपण दिवसा बघायचे असतात. स्वप्न ते नसतात मित्रांनो जे आपल्याला रात्री पडतात. स्वप्न ते असतात मित्रांनो जे आपल्याला दिवसा बघायचे असतात. आणि त्या स्वप्नांमध्ये मित्रांनो अशा गोष्टी आपल्याकडे असले पाहिजे मित्रांनो की रात्री आपल्याला झोप नाही लागली पाहिजे. मित्रांनो, ह्याच्याचवरनं एक मला स्टोरी आठवते, ती स्टोरी मी तुम्हाला सांगतो. राहुल आणि अजय नावाचे दोन मित्र होते. मित्रांनो, राहुल जे आहेत ते अशा फिक्स असेटमध्ये पैसे गुंतवायचे. त्यांना दोघांना 50-50 हजार रुपये पगार होता. पण राहुल दर महिन्याला मित्रांनो जास्त पैसे खर्च करायचे आणि 5,000 ते 6,000 रुपये ते फिक्स असेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे. आणि अजय जो होता मित्रांनो, अजय नावाचा जो मुलगा होता तो मित्रांनो खर्च कमी करायचा आणि 20,000 रुपये मित्रांनो SIP करायचा शेअर मार्केटमध्ये. मित्रांनो, अजय राहुलला जो होता त्याला जो फायदा झाला मित्रांनो 20 वर्षानंतर फिक्स असेटमधनं किती रिटर्न मिळतात तुम्हाला माहिती आहे. त्याला मिळाले मित्रांनो 20 ते 22 लाख रुपये 20 वर्षानंतर. आणि मित्रांनो अजयला जे मिळाले मित्रांनो 20,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करून 20 वर्षानंतर 2 कोटी रुपये. विचार करा, 20 लाख रुपये कुठं आणि 2 कोटी रुपये कुठं. मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये निफ्टी बीज म्हणजे निफ्टी बीजनी जर तुम्ही बघितलं मित्रांनो मागच्या 12 ते 15 वर्षामध्ये जर बघितलं तुम्ही तर त्यांनी निफ्टी बीजनी एक 11 ते 12% रिटर्न हे इयर अँड इयर दिलेलं आहे, वर्षानुवर्ष दिलेलं आहे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये आपल्याला कंपाऊंडिंग रिटर्न मिळतं मित्रांनो, कंपाऊंडिंग रिटर्न जे आपले पैसे फास्ट वाढत जातात मित्रांनो, फास्ट वाढत जातात. आज जर तुम्ही बघितलं तर FD मध्ये 5 ते 6%, 7% आपल्याला रिटर्न मिळतं. फिक्स असेटमध्ये जागा लँडमध्ये जर तुम्ही बघितलं तर आता कुठल्याही प्रकारचं रिटर्न नाही मिळत मित्रांनो. 2014ला जो रेट होता फ्लॅटचा किंवा प्रॉपर्टीचा किंवा जागेचा जो रेट होता, आज 2024 मध्ये जर तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये 1 रुपया पण वाढलेला नाही, उलटा कमी झालेत. ज्या जागेचे भाव मित्रांनो 5 लाख रुपये आणि 10 लाख रुपये गुंठा होते, 10 लाख रुपये गुंठा होते, ते आज 8 लाख रुपये 9 लाख रुपये गुंठ्याला पण कोण गिराईक मिळत नाही. ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. म्हणून फिक्स असेटमध्ये मित्रांनो आजच्या कंडिशनमध्ये कुठलीही रिटर्न्स नाही आहे. तिकडे जाणं म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे मित्रांनो, मूर्खपणा.
मित्रांनो, पण शेअर मार्केटने मागच्या 15 वर्षापासून ते मागच्या 15 ते 16 वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं तर इयर अँड इयर 12 ते 15 ते 13 टक्क्याच्या वरती आजूबाजू रिटर्न्स हे दिलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला आर्थिक प्रगती, जर विशाल आर्थिक प्रगती करायची असेल तर stock market हा असा एक माध्यम आहे मित्रांनो ज्याच्यामध्ये तुम्ही SIP type investment करून पण चांगले रिटर्न्स काढू शकतात. SIP type returns, SIP type investment म्हणजे नक्की काय, तर प्रत्येक महिन्याला मित्रांनो 10,000 रुपये, 15,000 रुपये, 20,000 रुपये हे स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे. जे चांगले शेअर्स असतात मित्रांनो, ए ग्रुपचे जे स्टॉक असतात त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शेअर मार्केटचं पण काही माहिती नसेल मित्रांनो तर निफ्टी बीजमध्ये जरी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले मित्रांनो तरी पण 11 ते 12% हे निफ्टी बीज हा रिटर्न्स देत असतो. म्हणजे मार्केट जेवढं वरती वरती जात असतं मित्रांनो तसं मित्रांनो निफ्टी बीजचा रेट हा वाढत असतो. मित्रांनो, ज्याला आपल्या भारताबद्दल फायनान्शियली तुम्हाला वाटत असेल मित्रांनो की भारताची ग्रोथ स्टोरी ही येणाऱ्या काळामध्ये पुढच्या 50 वर्षामध्ये मित्रांनो एक मजबूत स्टोरी बनणार आहे मित्रांनो, हे मनापासून तुम्हाला जर कॉन्फिडन्स असेल तर मित्रांनो निफ्टी बीज सारखा पर्याय कुठेही नाही आहे मित्रांनो, खूप चांगला पर्याय आहे हा. मित्रांनो, मंजिलें तो उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मित्रांनो, मंजिलें तो उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख से कुछ नहीं होता है, हौसलों से उड़ान भरती है. मित्रांनो, तुम्हाला पण शेअर मार्केटबद्दल अ आय पासून जाणून घ्यायचं असेल आणि share market अ आय पासून शिकायचं असेल तर मित्रांनो आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन जो आहे तो जॉईन करा. त्यासाठी जे खाली तुम्हाला नंबर्स दिले त्या नंबर्सवरती कॉल करा आणि शेअर मार्केटमध्ये मित्रांनो तुमची आणि तुमच्या फॅमिलीची आर्थिक प्रगती करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा, कारण की मित्रांनो माझं एकच स्वप्न आणि एकच ध्यास आहे, जशी स्टॉक मार्केटमध्ये मी आर्थिक प्रगती केली मित्रांनो तसं प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मला या शेअर मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे आणि माझ्यासारखी तुमची पण मला आर्थिक प्रगती करायची आहे. धन्यवाद.